आम्ही पोपली खडे पोलीस ठाणे घेतले कदान नागपूर शहर काल दिनांक दहा सहा पंचवीस रोजी पोलीस सह पेट्रोलिंग करीत असता एक संशयित आरोपी पोलिसांना पोलीस स्टॉप यांना पाहून पडताना मिळून दिसून आला त्यावरून त्याला ताब्यात घेतले त्याचे तो संशयित वाटत असल्याने रोडनीत जाणारे दोन पंच साक्षीदार पंच यांना बोलावून त्यांच्या समोर त्याची झडती अंगून एक कमरेला लावलेला गावठी देशी बनावटी व एक जिवंत राऊंड मिळून आले ते पंचा समक्ष जप्त करून ताब्यात घेतले व पोलीस ठाणे येथे आरोपी नामे युसुफ सलीम खान अन्सारी वय वीस वर्ष राहणार उपाध्याय लेआउट उपाध्या ले गेस, गेस्ट हाऊस मानकापूर त्या ताब्यात घेतले व विरुद्ध अपक्रमांक तीनशे सत्त्याऐंशी अपराध नंबर तीनशे अठ्याहत्तर अब्लिक पंचवीस कलम तीन, तीन पंचवीस सहकलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सध्या आरोपीचा दिनांक तेरा सहा पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी मिळालेले असून आरोपी ताब्यात आहे विचारपूस करण्यासोबत कार माननीय डी सी पी साहेब झोन टू माननीय एसीपी मॅडम सदर विभाग श्री देशमाने साहेब यांच्या मार्गदर्शनात सपोनी चेतन गोरखडे व तपास पथक व एका मंजित व आम्ही स्वतः कारवाई केलेली आहे